15 ऑगस्ट 1947 आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. यामागे गौरवशाली आणि प्रेरणादायी असा इतिहास आहे. प्रत्येक भारतीयाचं बलिदान आणि त्याग यातून मिळालेलं हे स्वातंत्र्य अबाधित राखणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. आपल्या स्वातंत्र्य चळवळीच्या सर्व थरारक इतिहासात आपल्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखालील ऐतिहासिक दांडी यात्रेइतकं नाट्यमय, प्रेरणादायी आणि महत्त्वपूर्ण घटना फार कमी असतील. ब्रिटिशांनी लादलेल्या मीठ कराच्या दुष्ट तरतुदींचा निषेध करण्यासाठी होता, परंतु आणखीन एक पातळीवर त्याचे खोलवर परिणाम झाले आणि त्या घटनेला एक अद्वितीय महत्त्व दिलं. प्रत्यक्षात हा मार्च स्वातंत्र्य चळवळीच्या ज्वाला पेटवणारी ठिणगी होती आणि देशभरात मोठ्या प्रमाणात सविनय कायदेभंगाची कल्पना वणव्यासारखी पसरली. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीचं एक धगधगतं आंदोलन म्हणून ही यात्रा प्रत्येक भारतीय नागरिकासाठी प्रेरणादायी ठरली. त्याचा सिंधुदुर्गातील वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा गाव साक्षीदार आहे. येथील मिठाच्या सत्याग्रहातून भारतीय स्वातंत्र्य चळवळीत एक नवा अध्याय लिहिला होता. निसर्गाचं देणं, परंपरा, संस्कृती यांचं देणं लाभलेला मुलूख म्हणजे तळकोकण. तळकोकणातील सिंधुदुर्गानं आपली ओळख, वेगळेपण जपलंय. अगदी भाषेपासून राहणीमानापर्यंत आणि आहारापासून रूढी परंपरांपर्यंत सर्वच गोष्टीत सिंधुदुर्गनं आपलं वेगळेपण राखलंय. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या आंदोलनाला हातभार लावण्यात कोकणचंही मोठं योगदान म्हणावं लागेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा गाव हे मीठ उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि तिथं महात्मा गांधी यांनी केलेला सत्याग्रह भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंद आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अखंड भारताला संबोधून ब्रिटिशांना चले जावचा नारा दिला. त्यावेळी देशप्रेमाची लाट उसळली. 12 मार्चला देशात एकाच वेळी मिठाचा सत्याग्रह झाला. त्याच दिवशी शिरोडा इथं हजारो मीठ उत्पादक शेतकरी, त्याचप्रमाणे गांधी अनुयायांनी आंदोलन केलं होतं. महात्मा गांधी यांनी मिठावरील कर कमी करण्यासाठी देशभर आंदोलन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून शिरोडा येथील वटवृक्षाखाली आंदोलन छेडण्यात आलं. आजही हा वटवृक्ष त्या ऐतिहासिक क्षणांचा साक्षीदार आहे. येथील सत्याग्रहाचं नेतृत्व हे डॉक्टर आठल्ये, आचार्य जावडेकर, विनायकराव भुस्कुटे यांनी केलं होतं. मिठाच्या सत्याग्रहाची सुरुवात दांडी यात्रेनं झाली. ही दांडी यात्रा साबरमतीपासून 12 मार्च 1930 रोजी सुरू झाली. गांधीजींच्या बरोबर त्यांचे 78 निवडक अनुयायी होते. त्यात सरोजिनी नायडू, इला भट यांचा समावेश होता. यात्रा पुढे निघाली तस तशी सहभागी लोकांची गर्दी वाढतच गेली. ही यात्रा 24 दिवस चालली आणि त्यातील लोक 385 किलोमीटरपर्यंत पायी चालले.
यात्रा दांडी इथं समुद्रकिनारी 6 एप्रिल 1930ला पोहोचली. त्या दिवशी जेव्हा सकाळी 6:30 वाजता गांधीजींनी चिमूटभर मीठ उचलून कायदेभंग केला, तेव्हा कायदेभंगाच्या मोठ्या प्रमाणावरील चळवळीची ती सुरुवात ठरली. दांडीनंतर गांधीजी मीठ बनवत आणि सभांमध्ये भाषणं करत ते समुद्रकिनाऱ्याने दक्षिणेकडे जात राहिले. दांडीच्या दक्षिणेला 25 मैलावर असलेल्या धारासणा या ठिकाणी मिठाचा सत्याग्रह करण्याचं काँग्रेस पक्षानं ठरवलं. पण त्यापूर्वीच 4 ते 5 मे 1930 दरम्यानच्या रात्री गांधीजींना अटक करण्यात आली. मिठाचा सत्याग्रह म्हणजे असहकार चळवळीचा एक भाग होता. प्रत्यक्षात मिठावरचा कर हे केवळ निमित्त होतं. गांधींना त्या अनुषंगानं लोकसंघटन आणि लोकजागृती साधायची होती. मिठावरील कराच्या विरोधातील हे आंदोलन पुढे वर्षभर सुरू राहिलं. गांधीजींची तुरुंगातून सुटका आणि लॉर्ड आयर्विन यांच्याशी दुसऱ्या गोलमेज परिषदेतील चर्चा झाल्यानंतर हे आंदोलन थांबलं. मिठाच्या सत्याग्रहाच्या आंदोलनाच्या दरम्यान 60,000हून अधिक भारतीय तुरुंगात गेले. सिंधुदुर्गातील अनेक सत्याग्रही या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले होते. मिठाचा सत्याग्रह शिरोड्यात जिथं झाला तिथं आजही वटवृक्षाचं झाड त्याची आठवण करून देतं. या वडाच्या झाडाकडे लक्ष दिल्यावर मिठाच्या सत्याग्रहाची आठवण होते. स्वातंत्र्य लढ्याचा एवढा मोठा इतिहास आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलाय, याचं स्मरण कायम राहो.